उन्हाळा आला की थंड पाण्याच्या मागणीत वाढ होते. सर्वसामान्य दुकानदार ते मोठमोठ्या लग्नांमध्ये थंड पाण्याचे जार सध्या सर्रासपणे वापरले जातात. मात्र या जारचं पाणी आरोग्यासाठी घातक आहे, कारण पाणी थंड करण्यासाठी यामध्ये हानिकारक रसायनांचा वापर केला जात असल्याचं समोर आलेलं आहे.
जारमधलं थंड पाणी पिताय? सावधान! पाणी थंड करण्यासाठी होतोय रसायनांचा वापर. इथिलीन ग्लायकोल आरोग्यासाठी धोकादायक. बाजारात मिळणारे हे जार थंड पाण्यासाठी कुठेही नेण्यासाठी सोयीचे असतात, पण या जारमधलं पाणी शरीरासाठी हानिकारक असल्याचं समोर आलंय. वीस रुपयांपासून ते पन्नास रुपयेपर्यंत मिळणारे हे जार छोट्या मोठ्या हॉटेल व्यावसायिकांसाठी उत्तम असतात. त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांसाठी थंड पाण्याचा हा उत्तम स्रोत असतो. मात्र हे पाणी फ्रीजिंग टेक्नॉलॉजीनं थंड केलेलं नसतं, तर चक्क एका केमिकलचा वापर यामध्ये केला जातो. या केमिकलचं नाव आहे एथिलीन ग्लायकोल. बाजारात मिळणाऱ्या या केमिकलमुळे कुठल्याही पाण्याचा फ्रीजिंग पॉइंट हा कमी होतो, त्यामुळे पाणी लगेच थंडगार होतं. जोपर्यंत हे केमिकल पाण्यामध्ये आहे तोपर्यंत पाणी थंडगार राहतं.
इथिलीन ग्लायकॉल जे पाण्यात टाकल्यानंतर त्याचा संबंध त्या पा पाण्याच्या बॉटलशी जसं प्लास्टिकशी येत असतो, त्याच्यामुळे एक विशिष्ट प्रकारचं केमिकल रिलीज होऊन आपले जे समजा स्त्रियांनी ते पाणी पिले किंवा पुरुषांनी पिलं तर शरीरामध्ये असणारं जे हार्मोन्स आहे जसं इस्ट्रोजन, त्याच्याबरोबर ते रिॲक्ट होऊन त्याचा आपल्या शरीरावर एक घातक परिणाम होतो. जसं त्याच्याबरोबर बऱ्याच वेळा पेशंटला डायबिटीज, हायपरटेन्शन, त्याच्याबरोबर ओबेसिटी, इन्फर्टिलिटी असे बरेचसे आजार होण्याची शक्यता असते.
एथिलीन ग्लायकोल हा एक कृत्रिम द्रव पदार्थ आहे. याचा वापर अँटीफ्रीज, कूलंट, डी-आयसिंग सोल्युशन म्हणून केला जातो. याला कसलाही वास नसतो आणि पाण्यामध्ये सहज विरघळतं. हे पाण्यात मिसळल्यावर पाणी लगेच थंड होतं आणि पाण्याची घनता कमी होते. इथिलीन ग्लायकोलचा वापर करून थंड केलेल्या पाण्यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. त्यातच थंड पाण्यासाठी वापरण्यात येणारं प्लास्टिक जार हे निकृष्ट दर्जाचं असल्यानं पाणी हानिकारक बनतं.
पॅकेट ड्रिंकिंग वॉटर जे आहे त्याला सगळे जे आहे स्टँडर्ड्स आहे, पण आता विशेषतः साधर्म्य जे आहे ब्रँडचे त्याच्या बाबतीत ते ट्रेडमार्क हे एक डिपार्टमेंट आहे, त्याच्याकडे त्याचं रजिस्ट्रेशन व्हायला पाहिजे. आणि जर असं कुठे आढळलं तर मग ते ते डिपार्टमेंट जे आहे ते कारवाई घेतं, त्यांच्याकडे आलेली तक्रार जी आहे ते कारवाई घेतं. आमच्याकडे जर अशी काही तक्रार आली एफ डी एकडे तर आम्ही सुद्धा कारवाई घेऊ शकतो.
उन्हाळ्यात थंड पाणी पिल्यानं एक प्रकारे शरीराला थंडावा मिळतो, पण थंड पाण्यासाठी तुम्ही जार वापरत असाल तर आताच थांबा, कारण या जारमधलं पाणी तुमच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे थंड पाण्यासाठी माठ किंवा इतर नैसर्गिक पद्धतीचा वापर करा आणि स्वतःला निरोगी ठेवा. योगेश खरे, Zee चोवीस तास, नाशिक.